अमोल खताळ, जिल्हा प्रमुख कोते साहेब आणि सर्वच मान वंदनीय माननीय व्यासपीठ. खरं म्हणजे या पक्षप्रवेशाचा अनेक दिवसापासून विचार चालू होता, त्यामुळे आपल्याला तारीख मिळत नव्हती, साहेब व्यस्त असल्यामुळे. पण आज ती तारीख मिळाली आणि आज पक्षप्रवेश झाला. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत आहे. सकाळपासून निघालेत, प्रवास करत करत थकलेत लोक, तरी पण साहेब आल्यानंतर सर्वांचा जो उत्साह दिसला तो अगदी खूपच महत्त्वाचा आहे. तन मन धनाने साहेबांच्या बरोबर काम करण्याची त्यांना ताकद आहे असं दिसतंय. आणि खरं म्हणजे मारुती मेंगाळ आणि त्यांची टीम, जगन सेठ असतील, बाळासाहेब भोर असतील, येवले साहेब असतील, तसेच आपले अनेक अनेक कार्यकर्ते त्यांच्याबरोबर असतील, त्या सर्वांचं मी मनापूर्वक धन्यवाद देतो की साहेबांच्या अगोदर पावलावर पाऊल ठेवून तुम्ही कामं कराल अशी अपेक्षा मला वाटते. कारण मारुती मेंगाळ हा तळागाळातलाच साहेबांसारखा कार्यकर्ता आहे आणि त्याच्या कुठलाही पक्ष नसताना एवढा जनसमुदाय जो जमवतो म्हणजे खरोखर त्याच्यात ती त्या ताकद आहे आणि योग्य माणसाला आपण इथे प्रवेश दिला असं मला खरोखर वाटतं. त्या मानाने आज आमचा तालुका हा खरं म्हणजे डोंगराळ आहे, नद्या, धरणं आणि सर्वच निसर्गरम्य असा तालुका आहे. फक्त एकच साहेबांकडे सूचना करतो की आमचा तालुका हा पर्यटन स्थळ व्हावं आणि त्या जेणेकरून पर्यटन आलं तर व्यवसाय व्यवसाय तिथे होईल, रोजगार निर्मिती होईल आणि खरोखर ब आमच्या तालुक्याचं भवितव्य उज उज्ज्वल होईल असं मला वाटतं. त्याकडे तुम्ही जास्तीत जास्त लक्ष द्या. आणि मेंगाळ साहेबांना सांगतो की गाव तिथे शाखा आणि घर तिथे शिवसैनिक हे झालंच पाहिजे तालुक्यात, पूर्ण तालुक्यात झालं पाहिजे अशी मी त्यांना विनंती करतो. आणि साहेबांकडून कुठलीही कुठल्याही कामाची काही लागली गरज तर मला सांगा, मी नक्की तुमच्या साहेबांपर्यंत तुमचा मेसेज पोहोचू जाईल. आणि कामाला लागा. साहेब रात्रंदिवस काम करतात. आज किती पस्तीस चाळीस वर्षापासून मी साहेबांचं बघतोय, मेडिकल बघतो, त्यांचं आरोग्य सांभाळतो, पण साहेबांसारखा मला अजून एकही माणूस दिसला नाही. खरं म्हणजे काल पण पुण्याला गेले, पुण्याहून मला वाटतं रात्री चार वाजता पहाटे आले, परत इकडं याला गेले, याला हां पालघरला, आणि पालघरहून परत ठाण्यात आले, ठाण्यातून आता विश्रांती घेतच नाहीत आणि आता अजून बरेच कार्यक्रम आहेत. चोवीस तास काम करणारा माणूस म्हणजे हा एकच मला दिसतोय. कधीही साहेब कंटाळलेले किंवा चेहऱ्यावर नैराश्य असं दिसत नाही. फक्त कणकणी वगैरे आली काय झालं तर एक इंजेक्शन घेऊन दहा मिनटात ते लगेच कामाला सुरुवात करतात, असा अनुभव मला आहे. कारण त्यांच्यात देवाचा अंश काहीतरी आहे, देव माणूसच आहे म्हणायला काय हरकत नाही आहे. कारण त्यांना या आपल्या जनमानसातला खरं म्हणजे आपल्या आपल्या जन जनमानसातले एक मुख्यमंत्री हेच आहेत. अजूनही आमच्या लोकांना तुम्ही मुख्यमंत्री आहात हेच आम्हाला वाटतं आणि आपणच मुख्यमंत्री व्हावेत अशी आमच्या सर्वांची पुन्हा एकदा इच्छा आहे आणि तुम्ही व्हाल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मुख्यमंत्र्यापेक्षाही तुम्ही काम जास्त करता. आत्ताच तुम्ही काश्मीरला जाऊन आलात, कोणाला माहीत पण नव्हतं. तुमच्या अनेक संकटांना तुम्ही धावून जाता आणि त्याचा साक्षीदार मी आहे. इर्शाळवाडी असेल, महाड पोलादपूर असेल, कोल्हापूर असेल, केरळपर्यंत आम्ही जाऊन आलेलो. एवढी काम तुम्हाला खरोखर सामाजिक कामा पहिल्यापासून आवड आहे आणि तुम्ही काय प्रसिद्धीसाठी घेत नाही, पण तुम्हाला स्वतःहूनच ते कामाचं हे येतं आणि तेच आमच्या कार्यकर्त्यांनी अनुकरण करावं असं मी इच्छा व्यक्त करतो. आणि खरं म्हणजे आज आपण सर्व इथे आलात आणि सर्व पदाधिकारी, शिवसैनिक आणि कार्यकर्ते सर्वांचे मी धन्यवाद देतो आणि आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.